नमस्कार मित्रांनो, आयुष्यात तुम्हाला असं कधी वाटलंय का की आपल्यात असं काहीतरी असावं ज्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील? कधी कधी वाटतं आपलं व्यक्तिमत्व असं असावं की ते लोकांच्या हृदयात जागा निर्माण करेल. तर मित्रांनो, हाच विचार घेऊन आजचा हा व्हिडिओ तयार केला आहे. आज आम्ही तुम्हाला काही सोप्या आणि प्रभावी टिप्स देणार आहोत, ज्यामुळे तुम्ही कोणालाही आपल्या आकर्षणाच्या जादूने खेचू शकाल. तुमच्या जीवनात प्रेम, स्नेह आणि आदर हवाय तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मित्रांनो, ही माहिती तुमच्या व्यक्तिमत्वाला नवीन उंचीवर नेऊन ठेवेल. आपण आपल्या आयुष्याचा असा बदल करू शकतो ज्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. चला तर मग सुरू करूया आजचा हा अप्रतिम प्रवास. पॉईंट एक, स्वतःला ओळखा आणि स्वीकारा. मित्रांनो, इतरांना आकर्षित करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वतःचा स्वीकार करणं. आपण जे आहोत तेच जगाला दाखवायला शिका. असं केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुमचं व्यक्तिमत्व प्रामाणिक वाटतं. उदाहरणार्थ, तुमच्या ग्रुपमधील एक व्यक्ती खूप शांत आणि अंतर्मुख असतो, पण तरीही त्याचं व्यक्तिमत्व इतरांपेक्षा वेगळं आणि आकर्षक वाटतं. त्याचं कारण असं की तो आपल्या शांततेला आणि अंतर्मुख स्वभावाला ओळखून त्याचा आदर करतो. तो स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत नाही, तर त्याच्या स्वभावाचा स्वीकार करून तो त्यात प्रगती करतो. अशा व्यक्तींमध्ये नेहमी एक आकर्षकता वाटते. पॉईंट दोन, आदर आणि संवेदनशीलता. मित्रांनो, जेव्हा आपण इतरांच्या भावनांचा आदर करतो आणि त्यांच्या समस्यांना संवेदनशीलतेने समजून घेतो, तेव्हा आपल्याकडे इतर आपोआपच आकर्षित होतात. आदर आणि संवेदनशीलता हे गुण एकमेकांच्या सहवासात आपली जागा बनवतात. उदाहरणार्थ, आपल्या कार्यालयातल्या सहकार्याबद्दल विचार करा. तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल जास्त आकर्षण वाटेल जी तुमच्या समस्यांवर संवेदनशीलतेने आणि आदराने प्रतिक्रिया देते. त्यांच्यासोबत वेळ घालवण्याची इच्छा आपोआपच वाढते. पॉईंट तीन, आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. आपण ज्या प्रकारे आयुष्याकडे पाहतो ते आपल्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब असतं. एक सकारात्मक दृष्टिकोन असणे म्हणजे समस्या आल्या तरी त्या तुम्हाला खचवू शकत नाही. हे इतरांना तुमच्याकडे आकर्षित करतो. उदाहरणार्थ, अभिनवची कहाणी लक्षात घ्या. त्याच्या आयुष्यात अनेक अडचणी येतात, पण तो नेहमी सकारात्मक राहतो. त्याची सकारात्मकता त्याच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना आकर्षित करते आणि त्याचं मनोबल वाढवतं. त्यामुळे अभिनव आपल्या आयुष्यात सगळ्यांचा लाडका बनतो. पॉईंट चार, सांस्कृतिक संवाद आणि हास्य. इतरांशी संवाद साधताना आपल्या व्यक्तिमत्वात हास्याचा समावेश करा. कोणत्याही नात्यात हास्य खूप महत्त्वाचं असतं. ते संवादाचा ओघ वाढवतं आणि नात्यांमध्ये नवीन ओढ निर्माण करतं. उदाहरणार्थ, मनीषा नेहमी आपल्या मित्रांना हास्याने जिंकते. तिचं प्रत्येक वाक्यात हास्य असतं, जे इतरांना आनंदी ठेवतं. ती जिथे जाते तिथे लोक तिच्या हास्याच्या कारणास्तव तिच्याकडे आकर्षित होतात.
पॉईंट पाच, स्वतःला सतत सुधारण्याचा प्रयत्न करा. आपल्या व्यक्तिमत्वात सुधारणा करत राहणं हे आपल्या आकर्षकतेचं मुख्य साधन आहे. नवीन कौशल्य शिकणं, ज्ञान वाढवणं आणि सतत प्रगतीच्या दिशेनं चालणं यामुळे आपला प्रभाव वाढतो. उदाहरणार्थ, शिवा सतत नवीन गोष्टी शिकत राहतो. तो आपला वेळ वाचन, अभ्यास आणि विविध गोष्टी शिकण्यात घालवतो. त्याच्या ज्ञानामुळे त्याचं व्यक्तिमत्व आकर्षक बनतं आणि इतर त्याच्या ज्ञानासाठी त्याच्याकडे आकर्षित होतात. मित्रांनो, या गोष्टींना आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करा आणि पहा तुमच्याकडे लोक कसे आकर्षित होतात ते. आपण जे आहोत तेच राहून इतरांवर छाप पाडू शकतो. स्वतःला ओळखा, आपल्या सकारात्मक दृष्टिकोनातून जगाला पहा आणि पहा तुमचं व्यक्तिमत्व कसं बदलतं ते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःचा आदर करा आणि इतरांना प्रेरणा देत राहा. धन्यवाद.